आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, हे जाऊ चला. हे आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, हे जाऊ चला.
जाऊ चला.
गार गार वाऱ्यात खेळू चला.
खेळू चला.
हे गार गार वाऱ्यात खेळू चला.
काय हलवाजी पाटील सर, पाय बंद ठेवायचं नाही तर.
आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, हे जाऊ चला.
आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, जाऊ चला.
गार गार वाऱ्यात खेळू चला.
गार गार वाऱ्यात खेळू चला.
गारवा गारवा. गार गार वाऱ्यात खेळू चला.
गार गार वाऱ्यात खेळू चला.
हे गार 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 येईल वारा.
गार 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 येईल वारा.
हे गार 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 येईल वारा.
गार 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 येईल वारा.
हे पडतील आंबे भरा भरा.
पडतील आंबे भरा भरा.
पडतील आंबे भरा भरा.
पडतील आंबे भरा भरा.
हे पिकलेले आंबे खाऊ चला.
पिकलेले आंबे खाऊ चला.
आता खाऊ चला.
अन खाऊ चला.
आणि गार गार वाऱ्यात खेळू चला.
गार गार वाऱ्यात खेळू चला.
हे आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, जाऊ चला.
आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, जाऊ चला.
हे गार गार वाऱ्यात खेळू चला.
गार गार वाऱ्यात खेळू चला.
अंगणात माझ्या मोरयो आला.
अंगणात माझ्या मोर आला.
हे अंगणात माझ्या
हे
ओ, बिन नाचायचे मोर कोण आहेत?
मोरयो आला.
अंगणात माझ्या मोरेवाला.
सगळे मोर नाचले पाहिजेत बरं का, बिन नाचायचा मोर चालत नाही.
नाचा नाचा.
नाचायचं असेल तर म्हणणार.
हा.
अंगणात माझ्या मोरयो आला.
अंगणात माझ्या मोरेवाला,
मोर बनून बोलावितो.
मोर बनून बोलावितो.
तो ए मोर हा घुंगर वाजवितो.
छान छान, मस्त.
ए मोर हा घुंगर वाजवितो.
हा मोर हा घुंगरू.
सोन्याची साकली दे ना मला आई.
सोन्याची साखळी दे ना मला आई.
ए सोन्याची साकली दे ना मला आई.
सोन्याची साखळी दे ना मला आई.
साकली म्हणून बोलावितो.
साखळी म्हणून बोलावितो.
ए मोर हा घुंगर वाजवितो.
मोर हा घुंगरू वाजवितो. मोर
घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
तिथलाच आहे का दुसरा?
शाळा सुटली.
हा दुसरा.
हम्म, हम्म, हम्म.